ज्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा अध्यक्ष मॅडम.
नाही, तालुका.
तालुका, सॉरी, तालुका अध्यक्ष मॅडम. मागच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल, येऊन गेल्या, बरंचसं तुम्हाला काय काय त्यांनी वस्तू दिल्या आणि त्यांना राहत नाही. मला त्यांनी अचानक फोन केला, सर मुलं आहेत का? हो मॅडम, बरं आहेत मुलं. तर आम्हाला बोलतो आठवले साहेबांच्या बड्डे आहे, वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आम्हाला मुलांना खाऊ द्यायचं आहे. तर बोलतो आम्ही येऊ शकतो का? बरं, एनी टाईम तुम्ही कधी पण येऊ शकता, मुलं आहेत आपल्याकडं, आज सुट्टीच होती ऑलरेडी. मग त्यांनी निश्चित करून वेळ ठरवला आणि त्या वेळेनुसार त्या मॅडम आपल्या हजर झालेल्या आहेत. तर आपण हे बघा, देण्याचं दानत्व असतं पण वेळ महत्वाचा असतो आणि त्याचबरोबर असलेली आत्मिकता, प्रेम. माझ्याकडे चिकार मागे पण मी म्हटलं नाही, मागे पण मी म्हटलेलं, कुठेही मोठा बाहेर जाऊन रिसॉर्ट बुक करून कुठेतरी आपण बर्थडे सेलिब्रेट करू शकतो, पण त्यांचा मोठेपणा आपल्याला सांगायचं म्हटलं तर ते आपल्याच मुलांकडे काय येतात, काहीतरी त्यांना ते आवड निर्माण झाली असेल का ही मुलं कशी आहेत, काय आहेत, कुठून आले, आणि त्या आवडीच्या पोटी तुम्हाला काहीतरी तुमच्या याच्यात विटॅमिन्स चांगले मिळावे त्या निमित्ताने बघा स्वादिष्ट खाऊ तुमच्यासाठी, बरोबर ना? तर आपणही मॅडम आल्यात, ताई आल्यात, सगळे आपण एकत्र आहोत. आठवले साहेबांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी स्काउट गाईड क्लॅपने त्यांच्या शुभेच्छा देऊया. Scout guide clap go. Happy birthday to you. Happy.